शिरोळ विधानसभा 280 मतदारसंघात विविध संकल्पनांवर आधारित थिमॅटिक मतदान केंद्र उभारलं तर मतदारांच्या सोयीसुविधा निवडणूक विभागानं केल्यानं मतदारांमध्ये उत्साह तसेच थिमॅटिक मतदान केंद्राचं आकर्षण निर्माण झालं होतं. याबाबत SP न्यूजनं घेतलेला आढावा. कोल्हापूर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यस यांच्या नियंत्रणात मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी जिल्ह्यात 143 थिमॅटिक मतदान केंद्र उभारलेत. त्याच धर्तीवर शिरोळ तालुक्यात आज बुधवारी 15 थिमॅटिक मतदान केंद्र उभारले. कुरुंदवाड इथं लेक वाचवा याची डिजिटल कमान उभा करून सुंदर पद्धतीनं लेक वाचवा हा संदेश दिला. तसेच दुसऱ्या मतदान केंद्रावर लघु उद्योगाची माहिती देणारे पोस्टर बॅनर नगरपालिकेनं उभारले. गणेशवाडीसारख्या ग्रामीण भागातील केंद्रावरही जलसमृद्धीचा संदेश देणारा थिमॅटिक मतदान केंद्र उभारलं होतं. त्याप्रमाणे धरणगुत्ती क्षारपड जमीन विकास, आगर उपजीविका, हेरवाड अपारंपरिक ऊर्जा, यड्राव महिला सक्षमीकरण, दत्तवाड पंचायत सुशासन, दानोळी स्त्री पुरुष समानता, संभाजीपूर बालस्नेही, शिरोळ 3 केंद्रावर मी आणि माझं संविधान, जागतिक हवामान बदल तसेच घनकचरा व्यवस्थापन, तर जयसिंगपूर इथं मतदानाचा प्रवास, पिंक मतदान असं थिमॅटिक मतदान केंद्र उभारले. यामुळे मतदारांसाठी आकर्षक तसेच उत्साहाचे बनले असून मतदान वाढीसाठी उपयुक्त ठरणार आहे. त्याचबरोबर येथील मतदान केंद्रावर मतदारांसाठी विविध सोयी दिल्या. त्यामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय, अबालवृद्ध अपंग व्यक्तीसाठी व्हीलचेअर तर कापडी मंडपही मारले होते. त्यामुळे मतदारांची चांगली सोय झाली होती. दरम्यान निवडणूक आयोगानं मतदान केंद्रावर मोबाईल बंदीचा आदेश दिल्यानं तालुक्यात मतदान केंद्रावर मोबाईल बंदीची अंमलबजावणी कडक झाली. मतदार मोबाईल घेऊन केंद्रापर्यंत यायचे. पोलिसांनी मोबाईल नेण्यास मज्जाव केल्यानंतर बाहेर ठेवून केंद्रात मतदानास जाण्याची वेळ आली. केंद्रावर CCTV बसवण्यात आले होते तर मतदान केंद्रावर आरोग्य विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. तसेच काही मतदान केंद्रावर कर्नाटकातील पोलीस, होमगार्ड यांचा कडक बंदोबस्त तैनात होता. परंतु मराठी भाषिक मतदार कर्नाटक पोलिसांना माहिती विचारली की ते सांगताना व ऐकताना दोघांचीही तारांबळ मतदान केंद्रावर उडत होती. अखेर हिंदी भाषा वापरून मतदारसोबत बोलायची वेळ कर्नाटक पोलिसांना आली. एकंदरीत आज विधानसभा निवडणूक पर्याय निर्णय अधिकारी अर्चना नष्टे तसेच सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अनिलकुमार हेळकर यांनी निवडणूक केंद्रावर मतदारांचं केलेल्या सोयी सुविधा तसेच केंद्रावरील थिमॅटिक मतदान आणि पोलिसांनी केलेली कडक अंमलबजावणीचं चित्र पाहायला मिळालं. यामुळे मतदारात याबद्दल उत्साह तसेच आकर्षण निर्माण झाला होता. शिरोळहून SP न्यूजचे विशेष वृत्त.